नमस्कार, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतोय. येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक होत आहेत आणि या निवडणुकीसाठी महायुतीने एकत्र लढण्याचा निर्णय घेतलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढवायच्या आणि जिंकायच्या आणि विरोधी पक्षाचा सुपडा साफ करायचा असं टार्गेट महायुतीचं आहे. मात्र गेल्या काही दिवसामध्ये महायुतीमध्ये शिंदेसेना आणि भाजप यांच्यामध्ये वाद सुरू आहेत, छुपा युद्ध सुरू आहेत. एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री Devendra fadanvis यांचंही जमताना दिसत नाही आहे. असं एकंदरीत राजकीय वातावरण असतानाच महाविकास आघाडीला आणि त्यांच्यासोबत सध्या राज ठाकरे आहेत यांना टक्कर देण्यासाठी महायुतीला एकत्र लढण्याशिवाय पर्याय नाही असंही राजकीय वातावरण दिसतंय. महायुतीमध्ये सध्या इच्छुकांचे अर्ज सर्वच पक्षाकडून स्वीकारले जात आहेत. त्यांना इच्छुकांना अर्जाचे वाटप सुरू आहे. संभाजीनगर महापालिकेसाठीही भाजपाकडून जवळपास 1 ते 1.5 हजार लोक नगरसेवक पदाच्या निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. आता शिंदे सेनेकडूनही अर्ज वाटपाचं काम सुरू आहे आणि यामध्येही जवळपास पहिल्याच दिवशी 500 ते 600 इच्छुकांनी अर्ज घेतलेले आहेत आणि येत्या काही दिवसामध्ये आणखी यामध्ये इच्छुकांची भर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामध्ये इच्छुकांची संख्या मोठी असल्यामुळे बंडाची शक्यता मोठी होणार आहे. आणि जर शिंदेसेना, भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढले तर सर्वच कार्यकर्त्यांना जवळपास न्याय दिला जाईल, पण एकत्र लढले तर मोठ्या प्रमाणावर कार्यकर्त्यावर अन्याय होण्याची शक्यता आहे आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीलाही होऊ शकतो. महायुतीचे जे काही इच्छुक आहेत ते महाविकास आघाडीकडे जातील आणि मोठ्या प्रमाणावर यामध्ये तोडाफोडीचं राजकारणही येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये दिसण्याची शक्यता आहे. यामध्ये विशेष म्हणजे असं आहे, भाजपला कोणत्याही परिस्थितीमध्ये मुंबई महापालिका ही ताब्यात घ्यायची आहे.
उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना संपवण्यासाठी आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे हेच भाजपाचे खरे विरोधक आहेत. ते हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपाला कधीही टक्कर देऊ शकतात असं महाराष्ट्रातील गेल्या काही वर्षातील राजकारण दिसते आपल्याला. आणि त्यामुळेच भाजपाने जर उद्धव आणि राज ठाकरे यांना संपवायचं असेल तर मुंबई महापालिका कोणत्याही परिस्थितीत भाजपाला ताब्यात घ्यायची आहे आणि त्यासाठीच ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना संपवण्यासाठी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांना सोबत घेऊनच मुंबई महापालिका निवडणूक लढतील. आणि इतर जे काही महापालिकाच्या निवडणुका आहेत, संभाजीनगर असो की इतर जालना असो, इतर बऱ्याच छोट्या मोठ्या महापालिका आहेत, या महापालिका स्थानिक जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत त्यांच्यावर स्वबळावर लढायचं की युती करून लढायचं या संदर्भात जबाबदारी देण्यात आलेली आहे. त्यामुळे भाजपाचं एकंदरीतच गणित हे मित्रपक्षाला संपवण्यासह विरोधकांना संपवणं आहे. सध्याही महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्षाची नेमणूक झालेली नाही. उद्धव ठाकरे यांनी अनेक वेळेस तशी मागणी करूनही नुकतेच त्यांनी विधानसभा अध्यक्ष नार्वेकर यांचीही भेट घेतली आणि महाराष्ट्रामध्ये विरोधी पक्ष नेमा अशी मागणी केलेली आहे. मात्र अद्यापही त्याला भाजपाकडून आणि महायुती सरकारकडून प्रतिसाद मिळालेला नाही. त्यामुळे एकंदरीतच भाजपाचं जे धोरण आहे की राज्यामध्ये महायुतीचं जे सरकार आहे ते तर टिकलंच पाहिजे येते 5 वर्ष, मात्र पुढील जर निवडणुका आपल्याला सामोरे जायचं असेल तर आपण मित्रपक्षालाही कसं बाजूला ठेवता येईल आणि स्वबळावर कशी सत्ता मिळवता येईल यासाठीची रणनीती भाजप आतापासूनच राखत आहे. एकनाथ शिंदे हे गेल्या काही दिवसापासून भाजपाचं ऐकताना दिसत नाही. त्यांनाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये कसं बाजूला ठेवता येईल या दृष्टिकोनातून भाजपाचे प्रयत्न सुरू आहेत. एकनाथ शिंदे हेही नाराज आहेत आणि तेही येत्या काही दिवसात काय राजकीय पाऊल उचलतात याकडे राज्याचं लक्ष आहेच. मात्र एकनाथ शिंदे, शरद पवार यांचीही एकत्र येण्याची चर्चा काही दिवसामध्ये झालेली आहे. दुसरीकडे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण भाजपासोबत गेलेलो असल्याने त्यांनाही दुसरी राजकीय चाल जर खेळायची असेल तर त्यासाठी काहीतरी नवीन नियोजन एकनाथ शिंदे यांना करावे लागणार आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीतील जे घटक पक्ष आहेत या सर्वांचीच ताकदीचा कस लागणार आहे आणि यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सर्वात मोठा कोणता पक्ष होतो हे येणाऱ्या आपल्या काळात आपल्याला दिसेलच. मात्र तरी भाजपाचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजप हा राज्यातील सर्वात मोठा राजकीय पक्ष येत्या निवडणुकीच्या माध्यमातून राहील असा दावा केलेला आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे या निवडणुकीमध्ये काय गनिमा कावा करून भाजपाला कसा छेद देतात की भाजपच अजितदादा आणि शिंदेंना वरचढ ठरतंय, देवेंद्र फडणवीस वरचढ ठरतायत आणि भाजपच एक नंबरचा पक्ष राहील का हे येत्या काही दिवसात आपल्याला दिसेलच. मात्र मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी महायुती होणार आहे आणि राज्यामधील ज्या इतर काही महापालिका आहे त्या संदर्भात स्थानिक पातळीवर निर्णय घेण्याचे आदेश महायुतीतील राजकीय पातळीवरील नेत्यांनी दिलेले आहेत. आता तसा निर्णय स्थानिक पातळीवर घेतला जाणार शक्यता आहे आणि इच्छुकांची जी वाढती संख्या आहे त्याला अनुसरूनच स्थानिक निर्णय घेतले जाऊ शकतात आणि छोट्या महापालिका ज्या आहेत त्या स्वबळावरही लढल्या जाऊ शकतात असंही राजकीय वातावरण सध्या आपल्याला दिसतंय. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कोण जास्तीच्या जागा घेतं, कोण जास्तीचा जिल्हा परिषद अध्यक्ष आणि महापौर कोणत्या पक्षाच्या होतात यामध्येच महायुतीमध्ये कोण मोठा भाऊ हे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून ठरताना दिसेल. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की महायुतीमध्ये सर्वात मोठा भाऊ कोण ठरू शकतो, कारण विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप हा मोठा भाऊ ठरला, कारण सर्वात जास्त जागा भाजपाने लढल्या आणि जिंकल्या. मुख्यमंत्री असताना आपण मोठी कामं केलेली आहेत, त्यामुळेच महायुतीला हे यश मिळालं. आपणच लाडकी बहीण योजना आणली, त्यामुळे महायुतीची सरकार आलं असं एकनाथ शिंदे म्हणतात. त्यामुळे आता लाडका भाऊ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस लाडका भाऊ ठरतात की एकनाथ शिंदे महाराष्ट्राचा लाडका भाऊ हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की महाराष्ट्राचा लाडका भाऊ स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोण असेल आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कोणता पक्ष हा मोठा पक्ष म्हणून समोर येईल, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.